नाही, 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 चॅलेंज वगैरे असं काही नव्हतं. त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की गेल्या 5 वर्षांपासून आम्ही बघतोय त्यांचे काही कार्यकर्ते जाणून बुजून आमच्या कुटुंबाला, आमच्या गावाला, आमच्या भागाला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ती टीका करत होते. आणि एक 5 वर्ष आम्ही ते सगळं सहन करत गेलो. हे फक्त अजितदादांकडे बघून आम्ही सहन करत गेलो. माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत काम केलं, मी सुद्धा काही वर्ष त्यांच्यासोबत काम केलं. केवळ त्यांच्याकडे बघून आम्ही ते सगळं सहन करत होतो. परंतु शेवटी प्रत्येकाला एक लिमिट असती आणि आज तर त्यांनी आमची नगरपंचायत लावण्यापर्यंत त्यांची त्या ठिकाणी प्रयत्न होता, परंतु तो निसर्गाने सुद्धा तो हाणून पाडला आणि आमची नगरपंचायत ही बिनविरोध झाली. त्या उत्साहाच्या भारामध्ये, त्याला चॅलेंज वगैरे असं काही नाही, उत्साहाच्या भारामध्ये ते गेलं असेल तोंडातून.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.